Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची निवडणूक आता जेमतेम पंच्याहत्तर दिवसावरती येऊन ठेपलेली आहे. आता सर्वच राजकीय पक्षाने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधात कोण रिंगणात उतरणार याकडे आता तमाम सातारा जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. गत पंचवार्षिकमध्ये म्हणजेच दोन हजार एकोणीस साली प्रामुख्याने तिरंगी सामना या ठिकाणी झाला होता. यावेळेस विद्यमान आमदार जयकुमार गोरे जे भारतीय जनता पक्ष मित्र पक्षांचे उमेदवार होते त्यांना तब्बल एक्क्याण्णव हजार चारशेच्या आसपास मतदान मिळालं होतं. तर त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असलेले माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख यांना अठ्ठ्याऐंशी हजार तीनशेच्या आसपास मतदान या ठिकाणी मिळालं होतं. तर त्यावेळेस अपक्ष उमेदवार असलेले शेखरभाऊ गोरे यांना सदोतीस हजार तीनशे मतदान इतकं म- मतदान त्यांना मिळालं होतं. आणि यामध्ये विद्यमान आमदार जयकुमार गोरे हे साधारणपणे तीन हजाराच्या मताधिक्याने या ठिकाणी निसटत्या विजय विजय त्यांनी प्राप्त केला होता. जयकुमार गोरे यांनी यावेळेस हॅट्रिक केली होती. आता पाच वर्षानंतर पुलाखालून बरेच पाणी गेले असून पुन्हा एकदा आता माण खटाव विधानसभा मतदारसंघ यावेळेस जोरदार चुरशीचा होणार असल्याचे स्पष्ट संकेत आता मिळू लागले आहेत. गतवेळी तिरंगी लढतीचा फायदा या ठिकाणी विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांना झाला होता. आता यावेळेस मात्र समीकरणं पूर्णपणे बदललेली आहेत. एकीकडे महायुतीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आमदार जयकुमार गोरे यांची उमेदवारी निश्चित मानली जात असताना आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी कोण रिंगणात उतरणार याकडे तमाम सातारा जिल्ह्यासह मान कोरेगाव विधानसभा मान खटाव विधानसभा मतदारसंघातील मतदारांचे, कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिले आहे. सध्या सातारा जिल्हा अ, मध्यवर्ती बँकेचे संचालक शेखरभाऊ गोरे यांनी यावे यावेळेस महाविकास आघाडीकडे उमेदवारीची मागणी केली आहे. आपणास जर उमेदवारी दिली तर आपण निश्चितच जयकुमार गोरेंचा पराभव करू असं वक्तव्य शेखरभाऊ गोरे यांनी केलेलं आहे. तर दुसरीकडे अ, गतवेळेस निवडणूक लढवलेले स- माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख यांनीही आता जोरदार मोर्चेबांधणी केलेली आहे. यांच्याबरोबरच सातारा जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन अनिलभाऊ देसाई यांनीही पुन्हा एकदा जोरदार ताकदीनं या ठिकाणी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. ज्यांनी गेल्या पाच वर्षाही या ठिकाणी गेल्या पंचवार्षिकलाही जोरदार तयारी केली होती, मात्र अंतिम क्षणी या ठिकाणी उमेदवारी न मिळाल्यामुळे अ, अनिलभाऊ देसाई त्यावेळेस थांबले होते. त्यावेळेस पक्ष श्रेष्ठींचा आदेश मानून त्यांनी त्या ठिकाणी थांबणं पसंत केलं होतं. पुन्हा एकदा त्यांनी आता यावेळेस आपल्याला संधी मिळावी असं या ठिकाणी दावा दाखल केलेला आहे. त्या दृष्टिकोनातून त्यांनी जोरदार मोर्चेबांधणीही सुरू केलेली आहे. तिसरीकडे अ, युवा नेतृत्व अभयसिंह जगताप यांनीही जोरदार मोर्चेबांधणी केलेली आहे. अ, खरं तर त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघाला सुरुवातीला मोर्चेबांधणी सुरू केली होती. अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अ, सरचिटणीस असलेले अभयसिंह जगताप यांनी खरं तर लोकसभेला तयारी केली होती, मात्र ऐनवेळेस अ, लोकसभेच्या अंतिम टप्प्यामध्ये धैर्यशील मोहिते यांना उमेदवारी मिळाली आणि अ, नंतर अभयसिंह जगताप यांनी त्यांच्यासाठी काम केलं होतं. सध्या तरी माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे वातावरण चांगलेच तापले असून आता मोर्चेबांधणीला वेग आला आहे. एकंदरीत चार उमेदवारांनी महाविकास आघाडीकडे उमेदवारी मागितली आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून अ, माण खटावची जागा ही अ, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडे जाणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. आणि अ, या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार यांनी आपण अ, त- या ठिकाणी तरुण उमेदवारांना संधी देणार आहे असं वक्तव्यही केलेलं आहे. याच पार्श्वभूमीवरती आता पुन्हा सं माजी संधी अधिकारी प्रभाकर देशमुख यांना उमेदवारी मिळणार की शेखरभाऊ गोरे यांना मिळणार का अनिल देसाई, अभयसिंह जगताप यांना मिळणार, याकडे लोकांचे लक्ष लागलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपणास काय वाटतं, मान खटावची महाविकास आघाडीची उमेदवारी कुणाला मिळेल, कमेंट्स करा आणि निश्चितच अ, आपण अ, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. भिजला.